Ganpati Bappa
Morya.
पाऊस येतोय, पाऊसच्या आधी जाऊया.
काय मग?
मोदकाचा नैवेद्य, पहिलाच दिवस ना. आज आहे गणेश चतुर्थी आणि आम्ही चाललोय आमचा गणपती बाप्पा आणायला. आमच्याच गावात असतो आमची मूर्ती सांगितलेली, जवळजवळ आम्ही लहान असल्यापासून आहे ना तिकडूनच आणतो. रस्ता बघा आणि दोन्ही साईडला नाही की जंगल झाले. इकडून पहिल्यांदा यायचे ना सगळेजण गुरं वगैरे घेऊन यायचे, पण आता रस्ता पूर्ण जंगल झालं.
जंगला माजली.
अक्षरशः पुढे आहे ना घाटी यायची तरी तोडलेली ना यावेळी.
होय, इथं इथून.
इथपर्यंत जरा झाला, पण तो चांगला रोड, तो रोड भारी केला. ह्या कोसळलं होतं, इथं खाली आला होता.
ही बघा, ही निवयवाडी आणि इकडे भोवडांच्या घरी आमच्या गणपती आणलेले असतात. आपल्या वरच्या गुरवाडीतून येतात, भालावलीतून, आणि इकडे असतात. त्या घरात आहे.
ऐकलं हो काय? सिस्टम बदलली.
आमचं
सुहासन असायचा यांना विचार.
सर्व मूर्त्या आहेत इकडे, अजून न्यायचे आहेत थोडे, बऱ्यापैकी घेऊन गेले लोक.
यांना हे केलं. सुहासन असायचा पुढे.
गणपती बाप्पा
मोरया.
पाऊस येतोय, पाऊसच्या आधी जाऊया.
काले मग.
हे बघा, आता हिरे लावल्यानंतर बघा एकदम भारी वाटते गणपतीची मूर्ती. हे बघा, हे असं छोटंसं आम्ही डेकोरेशन केलंय, एकदम साधं सिंपल.
बघ रे. ए बघ.
हा ठीक आहे, आता
हा.
नाही, ते पेढे आणलेत ना आपण.
बरोबर आहे.
त्यांना ते काकांना 5 पेढे भेटत नाही.
हे बघा, ही मंडपी आहे इकडे सर्व, हे कौंडळ, ही सोनतळ, नंतर हे कांगण्या आणि वरची आपली मंडपी लाकडी असते. लहान गणपती झाल्यामुळे एक पोरगा रडायला लागला, त्याच्या घरच्यांनी जाऊन मोठा गणपती घेऊन आले बघा. <laughs> आडीवऱ्यात गेले बिचारे.
आडीवऱ्यात आणलेला डायरेक्ट
<laughs> प्रथमेश मस्त झाला. अरे वा, हा का, हा रडत होता आणि ह्याच्यामुळे हा मोठा गणपती आणायला लागला.
पहिला दिला छोटा आणि दुसरा मोठा आणला.
थांब रे, घेतो मी. इकडे मोदकांचं आणि हा करंजा यांचं काम चालू आहे. आज पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे आता भंडारा करतायत ना.
आणि हे काय? हा, मी परत करू. हा, ते एकावर एक लाती टाकले, आतमध्ये सारण भरले.
अच्छा, पुरीसारखं, पुरणपोळीसारखं. अरे अच्छा, असं काय?
नाही, मुरड घालायचं.
अरे वा.
अजून ते वर लागत नाही हे?
हो, दोन.
एकच लागेल की दोन लागतात?
दोन, ते दोन आहेत ना.
कुठे?
काय कोण ही बाई बारकी ही.
अजून लाती नको का वरनं?
आता हे ते तुझ्या हातातले.
आणि अजून एक.
ह्याला काय भंडारा बोलतात का?
हो.
हां. एक खोलू का हे?
हे आता काय भंडारा झाला आणि आता हे कानिवला करायचंय का?
दे गं.
सारण भरणार त्याच्यात आपलं नेहमीच असतं.
हा, हे असतं.
अच्छा, हे कानिवला काय? इकडे नैवेद्य पण लागले. मोदकाचा नैवेद्य, पहिलाच दिवस ना. आरतीवाल्यांची सोय बघा काय चालू आहे इकडे. मंचुरियन बनवतोय रवींद्राच्या घरात आज मंचुरियन. आज पण आहे. हे काय बनवताय प्रीती, काय बनवताय? ए पियू, कुठे पियू? हा बघ, हा तनू. काय बनवलाय बघूया. अरे वा, मंचुरियन आहे आज, जोरदार. होय. आम्ही इकडे आहे ना भजनाला बसलोय पिंट्याकाच्या घरात. इकडे सगळेजण आता चहा पाणी चालू आहे. आणि ना आपले एक सबस्क्रायबर आले. तुझं नाव काय ग? दुर्वा. पूर्ण काय?
दुर्वा भाग्यश्री कल्पेश सुर्वे.
दुर्वा सुर्वे. आणि ही आहे ना मला का सांगत होती की माझे व्हिडिओ बघते ना तू.